बघू शकतो त्यानंतर आपण आलेलो आहे नारायणगाव. त्यानंतर आपलं आता घरून आपण आंघोळ केली. त्यानंतर आपलं आता गायांना पाणी घेऊन आपण आलेलो आहे इकडे. त्यानंतर आपण गाईला पाणी पाजू लागलेलं आहे. बघू शकतो बादली घेऊन आपण आता गायला इथं पाणी ठेवलं. त्यानंतर काय पाणी पिवलं. त्यानंतर अजून आपलं चारा आणायला जायचं आहे रानात. आता आणणार त्यांना घरी आणून घालायला लागणार, मग चारा आणायचं आपल्या गायांना. त्यानंतर अजून आपल्याला गोऱ्याला पण पाणी पाजायचं आहे. त्यांना गाय पाणी पिऊ राहिली एवढी बादली भर, थोडंच पाणी पिलं. त्यानंतर आपण गोऱ्याला पाणी दाखवत आता गोरे पण पाणी पिऊ राहिलेले. मित्रांनो बघू शकतो त्यांना दादा वाय बहिणी आम्ही फ्री फायर खेळू राहिलेले. वैभव किती फ्री फायर खेळायला लावून दाखवेन. काय करू म्हणले
अरे इथं आहे का आता?
मग मित्रांनो बघू शकतो वैभव शेटला मारलेलं आहे. बघू शकतो गेम खेळून झाले. त्यानंतर आपण आलो होतो मंदिराकडे बसले. आपल्या दादाला आपल्याला रानात जायचं आहे. त्यानंतर आपण बसलो इथं मंदिरापाशी. आता इथे हॉटस्पॉट राहतात रोहित काही तेवढा आता हॉटस्पॉट जॉईन करून आपल्याला रील बघायचे आहेत. मित्रांनो नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. बघू शकतो त्यानंतर आपण रानातून खत घेऊन आले. त्यानंतर दादूस आपल्याला आता डबल फ्री फायरचा स्क्वॉड बसायचं. काय हा काय आलं पण भाडको कशी अंगल घेतो
डायरेक्ट
काय आलं वैभव शेट्टी बिड्याचं मग त्याला लावा ना मग तू बरं नाही हे काय हे
काय नाही भाऊ. काय फ्री फायर नाही हो. आपण हे
हिच्याच नाद लागलं रे त्याच्या कबराला.
काय
अरे भाऊ की गँग आली फ्री फायर खेळणार दाखव पुढं.
जाऊ मध्ये त्यांना आपलं आपलं खेळायला लावा. मित्रांनो बघू शकतो त्यानंतर आपण दादूच आपण आता चाललेलं आहे दोघं जण रानामध्ये. त्यानंतर आपल्याला गटोड घेऊन यायचं तेवढ्यात आहे की नाही दाद्या? हा गटोड
हा हा जाई.
तू चालतो गाडी.
नको.
मित्रांनो बघ त्यांना करगट रोड लागले त्याच्यामुळे गाडी चालत नाही. चालेल ना नाही तर शिक्षण तेवढा हा शिक्षण चाललं राहतं.
चालेल. खूप चालेल.
मित्रांनो बघू शकता त्यानंतर आपण आलोय त्यानंतर इथं त्यानंतर आपल्याला एवढं गटोड ठेवायचं गाडी उतर
ब्लॉगर आपल्याला टाकी ठेवून यायची तुला खाल्ल्या बाहेर पैसे.
सकाळी ना सकाळी नऊला चल तर मस्त ना आपल्याला एवढं गटोड. मित्रांनो बघू शकता त्यानंतर एवढं गटोड आपण आता दोघं जण गाडी घेऊन नाही ना दादा गाडी उचल बरं.
हा चल. मला नाही उचले दर्दी.
मित्रांनो बघू शकता त्यानंतर आपण आता टोमॅटो चक्का मारून त्यानंतर आपलं कचवाड्याचं मशीन घेऊन चाललेलं ऐक ना
हा.
त्यानंतर आपण गाडीत रस्त्याला लावून आपण पै पै इकडे आलो कपशीत. त्यानंतर आपल्या ऊस सकाळी कचवळ त्यानंतर रात्री आपलं मशीन चार्जिंग लावायचं म्हणून आपण घेऊन चाललेलो आहे.